नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar या यूट्यूब चॅनलला. मागील जो तुम्ही व्हिडिओ बघितला होता, संपूर्ण झाडं चांगल्यापैकी फुटले होते बऱ्यापैकी, परत काही सेटिंग पण झाली होती. आता त्याच्या पूर्ण विरुद्ध दिशेला, म्हणजे पूर्ण विरुद्ध असा बाग आपण आज पाहतोय, तुम्हाला पण दाखवतो पूर्ण बाग. तर आता इथे बघा, आता इथे काय काय दिसतंय तुम्हाला. आंबेबार दिसतोय, बऱ्यापैकी झाडांना आंबेबार आहे आणि चांगला आहे. आता हा बाग आंबेबार म्हणजे असा सगळ्या झाडांना नाही, 1000 झाडं आहेत हे, 1000पैकी 400-500 झाडांना आंबेबार आहे. आणि बाग जवळपास पूर्ण बाग आपण तानावर सोडलेला होती मृगबारासाठी. पण यावर्षीचं टेम्परेचर बघता सर्वांनीच मेच्या पहिल्या आठवड्यात किंवा मेच्या स्टार्टला तानावर बागच सोडले होते आणि त्याचा परिणाम असा झाला की जो 12-13 तारखेपासून पाऊस सुरू झाला आहे त्याच्यामुळं ताण हे कमी बसले आणि पटापटा अशी नव्हती बरोबर पावसाने लांबत गेली. तर आतापर्यंत मी तुम्हाला नवतीसाठी काही स्प्रे देतोय, नवतीतून बार काढण्यासाठी स्प्रे, नवतीची लांबी बघून 1-1.5 इंच बघून, तर त्याच्यामध्ये आपल्याला काही प्रमाणात फुलाची संख्या वाढत आहे. पण या बागेकडे जर पाहिलं तर या बागेकडे फुलाची शक्यता जरा आता कमी झालेली आहे. काही ठिकाणी अशी नवीन निघते कळी, हे बघा. आणि आता इथे आपल्याला एक किडी बघायला मिळाली होती, हे बघा. तर ही जी किडी आहे, हा जो किडा दिसतोय हा पानं खाणारा किडा आहे. सर्व पानं खाण्याची ताकद ठेवते हा किडा. भरपूर किडे असतात, आताशी थोडी सुरुवात झाली याची, त्यामुळे या किड्याकडे लक्ष ठेवणे आणि याच्यावर एक चांगल्या प्रकारचं कीटकनाशक 2 वेळा मारणे. बघा याचं बऱ्यापैकी यांनी जे डोळे, जे आपण म्हणतो डोळे बाहेर काढणे, बऱ्याचशा झाडांचे डोळे अजून बाहेर निघायचेच आहे, तर त्यांना भरपूर चान्स आहे. पण इथे आपल्याला 90% डोळे बाहेर निघालेले आहे, 10% शिल्लक आहे फक्त. असं काही ठिकाणी फक्त किरकोळ कळी दाखवते. आणि बाग पण जरा दुरावस्था झालेली आहे बागाची, बघू शकता तुम्ही. तर गवताचं रान आहे, खूप भयानक गवत असते याच्यामध्ये, कंट्रोलच होत नाही. त्या शेतकऱ्याची काही चूक नाही. बघा आपल्याला इथे आता आपण इथे त्यांचे 4 टप्पे जवळपास सर्व पाहून झालेले आहे. तर याच्यामध्ये आता मला जिथे असं वाटलं, हे जे पानं खाल्लेले आहे हे त्या पांढऱ्या किड्याने खाल्लेले आहे. हे जे तुम्हाला कुरतडलेले दिसते ना, त्या पांढऱ्या किड्याने खाल्लेले आहे. ऑस्ट्रेलियन विविल त्याला आपण म्हणतोय, त्याचं नाव आहे. तर त्याला तर कंट्रोल करणं गरजेचं आहेच, पण सर्वात मेन प्रॉब्लेम आपला आज आहे मृगभाराचा. तर इथे काय होणार आहे, जे मला इथे जाणवलं आहे की काही काही झाडांमध्ये चांगला भार आहे, काहींना एकदम किरकोळ आहे, काहींना बरंच बिलकुलच नाही आहे. तर बिलकुल नसणारे असे भरपूर झाडं आहे, ह्याच्यामध्ये काही डोळे शिल्लक आहे. पण जर यांनीच नव्हती काढली तर पुढच्यांनी काय अपेक्षा करायची आपण. आणि आता जो ऊन पडतंय आपल्याला आता जे ऊन पडू राहिलं आहे त्या उन्हाचा परिणाम काय आहे की थोडा कळी काढण्यासाठी हो राहिला आहे. मागच्या जे 8 दिवसात आपल्याला ऊन पडतच नव्हतं, त्याच्यामुळं आपल्याला हे बघा आता इथे एवढ्या नवतीवर हे कळी आधीच आलेली आहे, पण नवती वाढल्यानंतरच कळी आली. इथे पण कळ्या भरपूर दिसते आपल्याला. अशा प्रकारचे झाडं खूप किरकोळ आहे, त्यामुळं आपल्याला जरा अशा प्रकारे जर नवती वाढलेली असेल आणि एवढे जास्त डोळे निघाले असेल तर अशा बागांना खूप जास्त प्रयत्न करण्यात हरकत म्हणजे करूच नाही. त्याला जितका बाग आला आहे तो धरायचा, त्याची तेवढीच काळजी करायची, त्याचा खर्च तेवढाच ठेवायचा, काळजी करायची. कारण जर त्याला वाऱ्यावर सोडून दिला तर पुढच्या वर्षी तो त्रास देणार. आणि जर आंबेबार असेल तर आंबेबारासाठी बिलकुल 100% काळजी घ्या, त्याचा तुम्हाला फायदा होणारच. आणि यावर्षी आंबेबाराचा जरा भवितव्य चांगलं आहे, त्यामुळं आंबेबाराची तुम्ही काळजी घेत राहा आणि थोडा खर्च त्याला वाढवला तरी चालेल, पैसे निघून जातील, होऊन जाईल. आणि इथे आपण आता फुलं शोधतोय, पण फुल काही सहज सापडत नाही आहे. हे बघा, बऱ्यापैकी नवतीची लांबी 2-3 इंच 4 इंचापर्यंत गेलेली आहे. त्यामुळं आता आपल्याला इथे चान्सेस जरा कमी झालेले आहे. अशा प्रकारच्या बागांना इथून पुढं पाणी कमी देणे, पावसावरच चालू देणे, म्हणजे जेणेकरून पुढच्या पावसा इथे पण त्याचा फॉर्म्युला आपल्याला करायचा आहे. आता क्युकॉनचा स्प्रे यांचा झाला आहे, 3 दिवस झाले बहुतेक, 3 दिवसाआधी स्प्रे झाला आहे, त्याचे रिझल्ट येईल थोड्या थोड्या प्रमाणात. क्युकॉन 0946 आणि मायक्रोन्यूट्रंट. आता इथे आपल्याला एक नवती बघायला मिळते. हे जे नवती आहे ना, याच्या बगलेत टोकाला फुलधारणा होण्याची दाट शक्यता तयार झालेली आहे. अशा प्रकारे इथे बऱ्याच ठिकाणी आहे, पण आजच्या कंडिशनला मागच्या बऱ्याच वर्षाचा अनुभव बघता एवढ्या प्रकारच्या नवतीमध्ये बार काढणं हे सोपं नाही आहे. हे बघा आता निघते. आता आपण परत माझ्याच बोलणं मी चेंज करू शकतो. जर ही कंडिशन आहे, हे जे 3 फुलं आपल्याला दिसले, तर आपण म्हणू शकतो की इथे आपण अजून एखादा प्रयत्न करू शकतो. तो पण कधी, जेव्हा आता हे 6-7 दिवस वापसाचे मिळेल, ताण होईल, कारण आता इथे रान सुकलं आहे बऱ्यापैकी, रान खालून वरलंच आहे, पण असं वापसा होईल. आणि वापसा झाल्यानंतर जो एक मृगाचा पाऊस पडेल, आता हे जो मागचा होता तो अवकाळी होता, हे सर्वांनाच माहीत आहे, पण आता मृगाचा जो पाऊस पडेल त्याच्यामध्ये याच्यात फुलधारणा होण्याची दाट शक्यता आहे. पण जे आधीचे काही तुम्हाला बागा दाखवले याच्यापेक्षा जे नवीन नवती कमी आहे, 1.5 इंच 2 इंचावर आहे, ज्यांना कमी पाऊस झालेले आहे किंवा ज्यांचे बरेचसे डोळे बाकी आहे त्यांना चान्स आहे. पण अशा प्रकारे जर नवती वाढली असेल, एवढी उंची झाली असेल नवतीची, तर त्याला खूप जास्त खर्च करून किंवा खूप जास्त प्रयत्न करण्याचा प्रयत्न करू नका. तुमचा खर्च वाढेल, त्याचा रिझल्ट काही येणार नाही. कारण औषधं पण एक लिमिटपर्यंत काम करते, कुठलंही औषध एका लिमिटपर्यंतच रिझल्ट देते. बाकी हे बऱ्यापैकी मग निसर्गावर सोडावंच लागते. सर्वच गोष्टी निसर्गावर आपण सोडत नाही. यांना पण आपण 3 दिवसाआधी क्युकॉनचा स्प्रे घेतलेला आहे, त्याचे आपल्याला रिझल्ट आपल्यासमोर दिसते आणि अजून पुढं दिसणारच. पण एवढ्या नवतीतून काही बरेचसे मार्केटिंगमधले लोक आहेत, दुकानदार आहेत की आपण 5 इंच, 6 इंच, 8व्या पानावर, 6व्या पानावर फुलं काढू शकतो का, हे औषध असं करत काम करते, ते औषध तसं काम करते, असं जर म्हणत असेल तर ती गोष्ट जरा पचवायला कठीण आहे. कारण माझा तरी अनुभव सांगतो की इतक्या नवतीनंतर शक्यता जरा कमीच असते. कडाकडाची झाडं बऱ्यापैकी फुटलेले आहे यांचे. कडाच्या झाडांना जवळपास सगळ्याच झाडांना फुलं आलेले आहे. ज्यांचे जे 2-3 बांधा आहे त्या बांधांना आलेले आहे, मध्ये पण आलेले आहे. असं नाही की फेलच म्हणता येईल. पण हे बघा आता काही फुलं आपल्याला लांबून दिसते, त्यामुळं तुम्हाला मी इथे दाखवलं. तर आता मी हा बाग जवळपास तुमच्यासोबत फिरलो आहे, तुम्ही पण ह्या बागेमध्ये फिरले, माझ्यासोबत सोबत तुम्ही पण या बागेत पूर्ण बागेचं ऑब्झर्वेशन करत आहे. अशा प्रकारच्या ऑब्झर्वेशनमध्ये तुमच्या काय लक्षात आलं, तुमचा काय अनुभव आहे तो पण माझ्याशी शेअर करा, म्हणजे आपलं नॉलेज एकमेकांना वाटलं जाईल आणि मला पण तुमच्याकडून काही शिकायला मिळेल. तर आता अशा प्रकारची कंडिशन शक्यतो पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे, विदर्भामध्ये असं काही झालेलं नाही शक्यतो. आणि पुणे जिल्ह्यात पण असंच प्रॉब्लेम झालेला आहे, कारण पुणे जिल्ह्यातही पाऊस तेवढाच पडलेला आहे. आणि आता विदर्भवाल्यांना पावसाची वाट पाहणं हाच एक चांगला पर्याय आहे. स्प्रे तर करू शकताच, पण पाणी देणे किंवा काहीच बागांना फक्त पाणी आपण देऊ शकतो, पण पाणी न दिलेलं जरा बरं. ज्यांना फुलाची सुरुवात दिसायला लागली आहे ते देऊ शकता फुलं 1-2%. आणि ज्यांना बिलकुल फुलंच नाही दिसत आहे, डोळे शांतच आहे, अशा लोकांनी शक्यतोवर पाण्याला थांबलेलं बरं. आता जसं बघा इथून आपण 2-3 झाडापासून चालत आहे आणि आपल्याला फुलं प्रत्येक झाडात दिसते आणि नवतीतूनच दिसते, म्हणजे हा बाग पण आपण इथे सक्सेस करू शकतो. कारण आता क्युकॉन मारून आपल्याला झालेत तिसरा चौथा दिवस आहे आजचा, तिसरा दिवस. आणि तिसऱ्या दिवशी जर आपल्याला एवढं दिसतंय तर पुढच्या 8 दिवसापर्यंत 10 दिवसापर्यंत याला आपल्याला बदल दिसू शकतो. त्यामुळं असं काही नाही की यांनी डायरेक्टच फेल म्हणायचं. हे बघा अशा प्रकारे पण कळ्या आलेल्या आहे काही झाडांमध्ये, डायरेक्टच फेल म्हणायचं, कारण आंबेबहार बॅकअपला आपल्याजवळ आहेच, तुम्हाला दाखवलं आहे. आणि मृगबहार पण तेवढाच येऊ शकतो, जेवढा आंबेबहार आपल्याला दिसतोय असा तेवढाच आपल्याला मृगबहार पण येऊ शकतो. त्यामुळं आता याला आपण फक्त पाऊस येईपर्यंत वाट पाहणार आहे. पावसानंतर एक चान्स घेणार आहे. 12 ते 15 तारखेला आपल्याला फुलं दिसायला पाहिजे. जेवढे दिसेल तेवढे आपले, आणि नाही दिसले तर तिथून पुढं आपण मृगाचा नाद सोडून आंबेबाराची काळजी घ्यायला सुरुवात करणार आणि त्याचं संगोपन करणार. आता हे बघा, नवीन कळी जे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली, नवीन कळी नवतीमध्ये तयार होत आहे. यावर्षी बऱ्यापैकी बागा नवतीतून फुटतोय. ज्या फक्त रोपड्या बागा किंवा 2 वर्षापासून फेल असणाऱ्या बागाच आपल्याला फक्त पाहायला मिळते. डायरेक्ट पानाच्या देठाजवळून फुल निघते. पण नाहीतर जो पाऊस चालू होता एकसारखा, त्यांनी बऱ्यापैकी पटापटा नवती वाढवली आणि मग नवतीतून आता वापसा कंडिशनला फुलं काढण्याचा प्रयत्न करते झाड. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली आणि याच्यामधून तुम्हाला काय शिकायला मिळालं हे कमेंट्समध्ये जरूर कळवा. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना पण यातलं बऱ्यापैकी ऑब्झर्वेशन कसं करायचं यांना नॉलेज मिळेल आणि ते लोकांच्या भूलथापांना बळी पडणार नाही. आपण इथं जोही व्हिडिओ बनवतो तिथे भूलथापा देत नाही. जे ॲक्च्युअल कंडिशन आहे ती दाखवतो, ती सांगतो. गवत कंट्रोल व्हायला पाहिजे, पण त्याला काही पर्याय नाही आहे. इतकं मोठं गवत खुरपू शकत नाही. कटर यांना मारणार आहे आणि रोटा वगैरे आपण एक 20-25 दिवस वाट पाहून मारणार आहे. त्यांना शक्यता जमणार नाही, कारण झाडाची उंची, खोडाची उंची जमिनीपासून कमी असल्यामुळं आपण इथे तणनाशक घेऊ शकत नाही, झाडाला इजा होऊ शकते. आणि हराळी, हे जे हराळी दिसते त्याला तर काय पर्याय नाही, त्याला मेरा एकत्र मारून मारून कंट्रोल करावं लागेल आपल्याला. पण इथे आपल्याला असं नाही की ह्या बागेमध्ये आपल्याला खर्च करून उत्पन्न होणार नाही. आंबेबार आहे, मृगबारही लागणार आणि याचं थोडं का होईना आपल्याला खर्चापुरतं उत्पन्न होणारच आहे. धन्यवाद.